सीझन 2 भाग 36. का का मी रणवीरजींना आणि कीर्तीला एकत्र पाहून त्रास करून घेते? मला सर्व माहीत आहे की रणवीरजी माझे कधीच होऊ शकत नाही. ते आता कीर्तीचे पती आहेत. कीर्ती ती जी आपली एकेकाळी जी जवळची फक्त बहीणच नाही तर मैत्रीणही होती. आपण असा कसा काय विचार करू शकतो रणवीरजींच्या बाबतीत? ती आल्या आल्या केतकीच्या खोलीत येऊन आरशासमोर उभा राहून स्वतःलाच प्रश्न करत होती की शशांक म्हणतो तसं मी अजूनही रणवीरजींवर प्रेम करते? बराच वेळ उभा राहूनही तिला आपल्या प्रश्नांची उत्तरे मनोजगती मिळत नव्हती. शेवटी ती परत जायला निघते. इकडे ती अशी अचानक गेल्याने रणवीर मात्र खूप नाराज होतो. आपला प्लॅन अयशस्वी झाल्याचं सल त्याला टोचत होतं. सॉरी यार, मला खरंच वाटलं नव्हतं असं काही होईल म्हणून. मी तर सहज, शशांक नाराजीच्या सुरात बोलतो. असू दे रे मित्रा, एवढं मनाला लावून घेऊ नकोस. हा प्लॅन अयशस्वी झाला म्हणून काय झालं, आपण अजून नवीन प्लॅन करूयात. तो मात्र हसून बोलतो यावर. हां, ये हुई ना बात, म्हणत आता शशांकही त्याला हसून टाळी देतो. का माहीत नाही मित्रा, पण मला मनापासून वाटते की त्या लवकरच स्वतःहून आपल्या प्रेमाची कबुली देतील. रणवीर आपल्या विचारात गुंतला होता तोच तिथे कीर्ती आली. रणवीर, मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे. कीर्तीने त्याचा डायरेक्ट हात धरला आणि त्याला काही न बोलू देता ओढतच न्यायला लागली. शशांक मात्र या दोघांना चकित होऊन पाहत राहिला. ह्या छिपकलीला ना काहीतरी करायला हवं. शशांक, तू रणवीर जीजूंना सगळं काही सांगत का नाही खरं ते? तिनं कसं आपल्या दीपाला खोटं सांगितलं ते? दोघांचं बोलणं लांबूनच ऐकत असलेली शशी आता शशांक जवळ येत बोलते. आता मलाही तसंच वाटत आहे. खरं तर मी आधीच सांगितलं असतं, पण दीपानं याबाबत रणवीरला काही सांगू नकोस म्हणून वचन घेतलं आहे. पण मला वाटते ते वचन तोडायची वेळ झाली आहे वाटतं, शशांक विचार करत म्हणाला. सांगच तू, शशी खांद्यावर हात ठेवून त्याला म्हणते. मग दोघेही थोड्या वेळाने परत सर्व जिथे उभे असतात तिथे जातात. तू कीर्ती मूर्ख आहेस का? मंदिराच्या मागे येताच रणवीर तिचा हात झिडकारूनच रागात म्हणतो. यापुढे जर असं काही माझ्याशी वागलीस तर याद राख, लवकरच मी दीपाजींशी लग्न करणार आहे. आणि आज मी तुला चॅलेंज देते की दीपा कधीच तुझी होणार नाही. ओपन चॅलेंज आहे माझं तुला. कीर्ती आज हट्टाला भेटली होती. मिस कीर्ती, तू एक विसरत आहे. माझ्याजवळ तुझ्या विरोधात सबळ पुरावा आहे, जो मी नुसता घरात सांगितला ना तरी तात्या तुला माझ्या आयुष्यातून बाहेर काढतील. रणवीर तिला धमकी वजा बोलतो.
मग ठीक आहे, आज तर होऊन जाऊ देत. कीर्ती असं बोलून तात्या त्यांच्या खूप जवळ आलेली, इतकी की दोघांमध्ये हवाही जायला जागा नव्हती. कीर्ती! तिला इतकं जवळ आलेलं पाहून रणवीर जोरात तिच्यावर ओरडत मागे सरकतो, पण तोपर्यंत वेळ टळून गेली होती, कारण त्याला काही समजायच्या आतच तिने आपले ओठ त्याच्या ओठांवर टेकवले होते. तिने तिचा डाव साधला होता. ती त्याला वाईल्ड किस करायला लागली होती. मागून पाहणाऱ्याला मात्र गैरसमज झाला असता तो किस तिला करतोय असा. त्याच वेळी दीपा तिथून पास होते. ते सर्व पाहून मात्र तिला चांगलाच झटका बसला होता. डोळ्यातील एक टपोरा अश्रूही तिच्याही नकळत गालावरून ओघळत खाली आला आणि तसाच मातीत मिसळूनही गेला. ती पळतच दुसऱ्या बाजूला जाते, जिथे कुणाची वस्ती नव्हती. नाही, हे शक्य नाही. मी रणवीरजींना असं पाहूच शकत नाही. माझं त्यांच्यावर अजूनही तितकंच प्रेम आहे की मी त्यांना दुसरं कोणाचं होताना पाहू शकत नाही. ती मोठमोठ्याने रडत आणि अखेर आपलं प्रेम कबूल करते. खाड! एक मोठा आवाज होतो. रणवीर कीर्तीच्या तावडीतून आपल्याला सोडून घेतो आणि तिच्या कानशिलात एक वाजून देतो. हे असले प्रकार माझ्याबरोबर परत जर केलेस तर याद राख, जिवंत नाही सोडणार तुला. त्याला बोलताना चेहरा आणि डोळे लालभडक झाला होता. शरीर थरथरत होतं, एवढा राग आला होता. तो रागातच तिथून निघून गेला. मला जे हवं होतं ते मी साध्य केलं आहे मिस्टर रणवीरजी, आणि दीपाने आपल्याला त्या हालतमध्ये पाहिलं आहे ज्यामध्ये पाहायला नको होतं. आता ती तुझी कधीच होऊ शकणार नाही. तो जाताच कीर्तीने गालावर हात ठेवून कुस्तीत हसत म्हणाली. हो, तिने ही वाईल्ड किस मुद्दाम केली होती, कारण समोरून येताना तिने दीपाला पाहिलं होतं. तू ठीक आहेस ना मित्रा? त्याला इतकं चिडलेलं पाहून शशांकने त्याला विचारलं. तो आपल्या रागावर कसाबसा कंट्रोल करत होकारात मान हलवतो. दीपाजी कुठं दिसत नाही? तो सगळीकडे नजर फिरवत बोलतो. हां, ती आत्ताच वाड्यावरून आली आहे, असेल इथेच कुठेतरी. समोरच्या बायकांच्या घोळक्याकडे एक नजर टाकत शशांक बोलतो. ओके म्हणत रणवीर आपल्या पॅन्टच्या खिशात दोन्ही खिशात हात घालून चालायला लागतो. रणवीर मित्रा, शशांक त्याला मागून हाक मारतो. हा बोल ना. तसं रणवीर जागी थांबतो त्याच्याकडे वळून. रणवीर, मला तुझ्याशी बोलायचं आहे, शशांक त्यांच्या जवळ येत म्हणतो. कीर्ती व दीपाबद्दल त्याचा हात ओढून हळूच त्याच्या कानात म्हणतो. आत्ता नको, आपण नंतर बोलूयात ना घरी. रणवीर, नाही, मला तुला इथेच महत्वाचे काही सांगायचे आहे, असं म्हणत तो त्याचा हात पकडून ओढतच परत मंदिराच्या मागे आणतो. जिथे तो मगाशी कीर्तीबरोबर होता तिथेच शशांक ही घेऊन त्याला येतो. रणवीर सगळीकडे नजर टाकतो की कीर्ती तर नाही ना इथे, पण कीर्तीही तो निघून जाताच वाड्यावर निघून गेली होती. कोणी नसल्याचं पाहून तो मनातच सुटकेचा निश्वास टाकतो. हां बोल मित्रा, काय असं महत्वाचं तुला बोलायचं आहे? रणवीर बोलतो. मला 6 वर्षापूर्वीची अशी एक घटना सांगायची आहे जी तुझ्याही आयुष्याशी निगडीत आहे. खरं तर ही गोष्ट मी तुला कधीच सांगितलीही नसती, कारण दीपाने माझ्याकडून तसं वचन घेतलं होतं की तुम्हा कोणालाच ही गोष्ट कळता कामा नये. पण माझा आज नाईलाज आहे की मला तिचं वचन तोडावं लागत आहे. उद्या दीपा माझ्यावर चिडली की मी सांगितले म्हणून तरी चालेल, पण तुला हे माहीत असणं आता गरजेचं आहे. तो प्रत्येक शब्द नि शब्द सांभाळून अगदी सावधानपूर्वक बोलत होतास. शिवाय इकडे तिकडे पाहतही होता की कोणी त्या दोघांना बोलताना ऐकत तर नाही ना. तू इतकं कळकळीनं बोलत आहेस म्हणजे नक्कीच 6 वर्षापूर्वी जी घटना घडली होती ती नक्कीच चुकीची होती, बरोबर ना? शशांकचा चेहरा न्याहाळत आता रणवीरच्याही चेहऱ्यावर गांभीर्य येतं. हो, खूप म्हणजे खूप चुकीचं, असं बोलून शशांक जवळच्याच पडक्या विहिरीच्या काठावर जाऊन बसतो. हा मग बोल ना, जर त्या एका घटनेनं आमचं, माझं व दीपाजींचं आयुष्य बदललं असेल तर मला ते जाणून घेण्याचा अधिकार आहे. तो थोडी उत्सुकता दाखवतच बोलतो. हो, तुझं आयुष्य तर बदलेलच ते ऐकून, पण दीपा परत तुझ्या आयुष्यात येण्याची शक्यता अजून तुझ्या मनात वाढतील. शिवाय या कीर्तीचे पत्ते तर असे काटले जातील की ती परत तुम्हा दोघांच्या आयुष्यातच काय, पण गावातही दिसणार नाही ती. तो खूप आत्मविश्वासाने बोलतो. मग तर मला कळायलाच पाहिजे, या कीर्तीला माझ्या आयुष्यातून मला कायमचं घालवायचं आहे. तोही तितक्याच उत्साहाने बोलतो. पण त्याआधी मला एक सांगशील? नाही म्हणजे ते खूप वैयक्तिक आहे तुझं आणि तुझं, म्हणून आधी परमिशन मागत आहे. शशांक त्याच्या डोळ्यात डोळे घालून विचारतो. काय? शशांकच्या चेहऱ्यावरचे हावभाव एकदम बदललेले पाहून तो बुचकळ्यात पडतो की असं काय आहे जे शशांकला आपल्याला विचारायचं आहे. पण आता जे होईल ते होईल, आता सत्य कळायलाच पाहिजे. तो एकच असा आहे जो आपल्याला व दीपाजींना एकत्र आणू शकेल, असा विचार रणवीरच्या मनात चालू होता. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.